मित्रांनो, प्रश्न पहा, अट एकच आहे की या प्रश्नाचं उत्तर पर्यायापैकी जे तुमचं असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायचं आहे. हेच पाहायचं आहे की आपण प्रत्येक प्रश्नाचं निरीक्षण कसं करतो. या ठिकाणी मित्रांनो पाच पॉईंट तीन पाच तास बरोबर किती मिनिटे असा प्रश्न दिलेला आहे. खाली चार पर्याय दिलेले आहेत. तुम्ही सुद्धा प्रयत्न करा आणि तुमचं कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. मला हा प्रश्न घेण्याचा एकच उद्देश होता की प्रत्येक प्रश्नाला मुलं इजी प्रश्न समजतात. प्रश्न हा इजी नसतो मित्रांनो. स्पर्धा परीक्षेला आला म्हणजे त्यात काहीतरी महत्वाचं आहे. या ठिकाणी पाच पॉईंट तीन पाच तास बरोबर किती मिनिटे विचारलेला आहे मित्रांनो. सरळ सरळ मुलं काय करतात बघा, या ठिकाणी काही मुलं तर पाचशे पस्तीस मिनिटं लिहितात मित्रांनो. थोडा अभ्यास करणारी मुलं काय करतात बघा, पाच पस्तीस म्हणजे पाच तासाचं साठ ला गुणतात पाच न तीनशे लिहितात आणि पुढे पस्तीस म्हणजे तीनशे पस्तीस मिनिटं लिहितात. तुमच्यापैकी खूप जणांचं उत्तर हे आलेलं असेल असं मला वाटतं, कारण निरीक्षण. पण याची खरी टेक्निक कशी आहे बघा मित्रांनो, पाच पॉईंट तीन पाच तास आहे मित्रांनो, म्हणून याला मित्रांनो साठ न गुणायचा आहे. बघा सोपी टेक्निक आहे. अशा सोप्या सोप्या टेक्निक Vijaykumar Narwane या युट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी बघा साठ न का गुणलं तर आपण मित्रांनो मिनिटात रूपांतर करायचं तासाचं, त्याच्यामुळे साठ न गुणलं. शून्याला शून्य, सहा म्हणजे तीस, हातचे आले तीन, सायंत्रिक अठरा, अठरा तीन एकवीस, हातचे आले दोन, सहा म्हणजे तीस, तीस आणि दोन बत्तीस. ओके मित्रांनो, आणि या ठिकाणी आपला पॉईंट येणार आहे कारण पॉईंटच्या पुढे दोन अंक आहे, तीनशे एकवीस मिनिटे मित्रांनो, पर्याय क्रमांक तीन.